भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये आता नेमकी चाललंय काय भाऊ?
आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक विषय आहेत. तुम्हाला कोणत्या विषयावर नेमकी बोलायचं आहे?
सध्या देवीदास दरेकर यांनी जी मुलाखत एका इलेक्ट्रॉनिक चॅनलला दिली त्याबाबत आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
विघ्नहर टाइम्सला त्यांनी मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, काँग्रेस आणि महाविकास आघाडी बरोबर शिंदे सेना असं आम्ही एकत्र लढणार आहोत असं त्यांनी सांगितलं. परंतु त्यांच्या सांगण्यामध्ये काहीही तथ्य नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढणार आहे आणि तशी आमची रणनीती देखील झालेली आहे.
कळली त्याबाबत काय?
कोणत्या मीटिंगला?
शिंदे गट, उबाठा गट किंवा पवार साहेबांच्या गटामध्ये मीटिंग अशी कार्यकर्त्यांकडून चर्चा ऐकू येत आहे.
कुठे झाली मीटिंग? नाही, त्या चर्चेला काय अर्थ नाही, चर्चा व्यर्थ आहे. वाळुंजवाडी येथे कार्यक्रम होता, ग्रामपंचायतचं उद्घाटन होतं आणि त्या उद्घाटनाला सगळेच होते. दिलीप वळसे पाटील होते, शिवाजीराव आढळराव पाटील होते, शिंदे सेनेचे लोक होते आणि तिथं शिवसेना वाळुंजवाडीला एकदम प्रभावी आहे. कार्यक्रम झाल्यानंतर सुरेश अण्णा निगोटे यांच्या हॉटेलमध्ये ते म्हटले आपण चहा घेऊ. चहा घ्यायला गेल्यानंतर हे लोक देखील तिथं चहा घ्यायला आले आणि एकत्र तो फोटो व्हायरल झाला. चहा घेतानाचा व्हायरल झालेला फोटो ही कोणत्याही प्रकारची निवडणुकीची बैठक नाही.
येऊ राहिलेल्या नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आगामी निवडणुका आता येऊ राहिल्यात, याबाबत तुमची रणनीती काय असणार आहे?
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगर पंचायत आहे, नगर परिषद आहे. आता नगरपंचायत, नगर परिषदा निवडणुका अगोदर होतील असं मला या ठिकाणी वाटतं. आमचे सगळे उमेदवार तयार आहेत, सक्षम आहेत, सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि समाजाभिमुख आहेत. त्यामुळं शिवसेना महाविकास आघाडीमध्ये लढणार. महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार सद्यस्थितीला तयार आहेत. जिल्हा परिषदेला या मतदारसंघामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे पाच आणि आंबेगाव विधान सभेमधले बेचाळीस गावामधले जिल्हा परिषदेला तीन गट आहेत. असे आठ जिल्हा परिषद उमेदवार, सोळा पंचायत समिती उमेदवार सगळे आमचे रेडी आहेत. जुन्नरला देखील आठ जिल्हा परिषदेचे गट आहेत, सोळा पंचायत समितीचे आहेत, ते देखील उमेदवार तयार आहेत. आणि नगर परिषद जुन्नरची जी आहे तिथं देखील परिस्थिती चांगली आहे. पूर्वी देखील सदस्य नगराध्यक्ष तर शिवसेनेचा होता, त्यामुळे काय अडचण आम्हाला येणार नाही, खात्री आहे आम्हाला.